जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी आली आहे गावी, म्हणजे माझ्या सासरी गावाला आली आहे मी. कोल्हापूरमध्ये आमचं एक गाव आहे ममदापूरमध्ये, तर तिथे 7 दिवसांचा सप्ताह असतो. तर खास सप्त्यासाठी आम्ही गावी आलो आहे, because वर्षातून फक्त 7 दिवस असतो तो सप्ताह आणि खूप स्पेशल असतो. खूप लांबून लांबून जे बाहेर जे लोकं राहतात ना, मुंबई म्हणा, पुणे किंवा कामानिमित्त जे लोकं बाहेर जातात ते सुद्धा सप्त्यासाठी गावी येतात. 1-2 दिवस का होईना पण येतात म्हणजे येतातच. तर आम्ही देखील ठरवलं की दरवर्षी आम्ही पण येतो, तर ह्यावर्षी देखील आपण जाऊया, 2-3 दिवस का होईना पण जाऊया. तर बरेच दिवस मला काय वाटायचं, सप्ताह म्हणजे काय, तर घरी कोण जेवण बनवत नाही आणि मंदिरात जेवण असतं, आरती असते, भजन असतं, एवढंच मला माहिती होतं. पण त्या पलीकडे सुद्धा आज मला बापूजींनी माहिती सांगितली. तर म्हणजे ते वयस्कर म्हणजे ग्रामस्थ आहे त्या गावातले आणि आमचे नातेवाईकसुद्धा. तर त्यांना विचारलं, कारण आपल्यापेक्षा जास्त त्यांना माहिती असेल ना, म्हणून त्यांना मी सप्त्याबद्दल विचारलं आणि त्यांनी खूप सुंदर माहिती मला सांगितली. तर म्हटलं ही माहिती माझ्यापर्यंतच न ठेवता तुमच्या सगळ्यांसोबत पर्यंत पण पोहोचवावी. तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सप्ताह म्हणजे ॲक्च्युली काय, जे आमच्या गावात असतो ते ॲक्च्युली काय असतं, सप्त्यामध्ये 7 दिवस काय घडतं, सप्ताह का करतात किंवा आधी कसं होतं आता कसं आहे, ही सगळी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधून भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बापूजी, आम्हाला तर सप्ताह म्हणजे थोडंफार माहिती आहे, पण तुम्ही खूप मोठे आहेत आमच्यापेक्षा, तर सप्ताह म्हणजे काय आम्हाला नक्की सांगा ना सगळ्यांना.
तसं काय आहे, मी असा फार म्हणजे वयानं असेल मोठा, पण इतकेसे असे म्हणजे आता तुम्हाला तंतोतंत माहिती सांगता येणार नाही, पण जे काय माहिती आहे ते सांगतो.
<laughs> ओके.
तर काय आहे, हे आपलं खेडेगावामधलं एक कोल्हापूर जिल्ह्यामधलं भुदरगड तालुक्यामधलं एक ममदापूर म्हणून गाव आहे.
हां.
तर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सप्ताह हा प्रकार चालू असतो. सप्ताह तर काय की भोळी बाबडी जनता, शेतकरी लोक असतात, त्यांना कष्ट करून त्यांना देवाचं म्हणजे नाम घेता येत नाही किंवा म्हणजे घेता येत नाही म्हणजे घ्यायलाच त्यात तू सवड नसते शेतीवाडीतून किंवा त्यांना देवळाकडं मंदिराकडे जाता येत नाही.
हां. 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 हां, हां. ओके.
तर त्या त्या नावातली सगळ्या भोळ्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांनी, गरिबांनी, गोरगरिबांनी सगळ्यांनी तिथं मंदिराकडे यावं, देवाची भजन पूजन करावं, नामस्मरण करावं.
हां, हां. ओके.
निदान निदान एक वर्षातून एकदा तरी सगळ्यांनी जमावं.
हां, हां.
साधू संत म्हणतात, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. तशा त्या युक्तीप्रमाणे मंदिरात सगळी जमली की साधू संतामध्ये खरा देव असतो.
म्हणजे थोडं मला वाटतंय की कधी आपण मूर्तीतून उठलेला देव बघितला नाही किंवा मंदिरातून देव उठलेला बघितला नाही, बोलतेला बघितला नाही.
हं, हं. बरोबर.
पण देव हा जिवंत जिवंत जीवामध्येच देव बघायचा असतो. जिवंत जीवामध्ये म्हणजे पशु, पक्षी, मानव याच्यात देव बघायचा असतो.
हं, हं.
की जणू काय एखादा घायाळ झालेला पक्षी, त्याला काहीतरी त्याच्यावर दया करणे किंवा त्याच्यावर काहीतरी औषध टाकणे.
हां, हां.
एखादं जनावर, आता बेवारस जनावर, उदाहरणार्थ कुत्री वगैरे असतात, तर ते काहीतरी आपसापसात भांडून घायाळ झालेली असतात, जखमी झालेली असतात, त्यांना काहीतरी हळदपूड टाक, औषध टाक, म्हणजे अशा आंधळ्या पांगळ्यांना, बहिऱ्यांना, लंगड्यांना काहीतरी मदत करणे.
हां. हं, हं.
म्हणजे ती तिथं सगळी मंदिराच्या मोठा परिसर आहे.
हां, हां. हां.
आपलं ग्रामदैवत स्वयंभू महादेव, तर ते स्वतः स्वयंभू आहे.
ओके.
ते असे कुणीतरी घडवलेले जडवलेले नाही, स्वतः स्वयंभू आहे.
हं, हं.
म्हणजे आता जास्त पुराण सांगायला गेलं तर लांब वाढत जात आहे. तर पूर्वी काळी ह्या आमच्या गारगोटी आजरा रोडला तिथं शेतामध्ये आपली लिंगदेव म्हणून आहे.
हां. ओके.
उदाहरणार्थ ते शिवलिंगच असावं. तिथं घराची वस्ती होती, लोकांची वस्ती होती, तिथं गाव होतं.
हां.
तर तिथं ते गावाला काय व्हायला की एक वाळवी म्हणून असते, ती वाळवी दडायला लागली आणि घरं राहीना.
हां.
आणि तिथं सगळी लोक राहत असताना तिथून एका गवळ्याची गाय आता जिथं स्वयंभू महादेव आहे तिथे एक अशी पिंड होती आणि त्या पिंडीवर ती येऊन गाय दूध सोडायची.
हां. ओके.
तर गाय दूध सोडते, मग त्या गवळ्याला वाटलं की बाबा गाय दूध का देत नाही, तिचं दूध होतंय काय, म्हणून तो तिच्या अगदी ह्याच्यावर राहिला की कुठं जाते, काय करते, दूध काय होतंय, म्हणून तो पाठी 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 आला.
हां, हां. हां.
बघतोय तर तिथं ती त्या पिंडीवर दूध सोडत होती.
ओके.
हां, म्हणजे त्या वेळा त्या गवळ्याला कळाल्यानंतर त्याने सगळ्या गावाला सांगितलं. गावाला सांगितल्यावर सगळ्या गावाने येऊन बघितलं. मग म्हणाले आता काय नाही, इकडे एक तर खाली आजरा गारगोटी रोडला वेंगुर्लजवळ शेतामध्ये गाव आहे, ते गाव उठवून एक तर वाळवी लागते, आपण तिथं जाऊया, जिथं स्वयंभू महादेव गाय दूध सोडत होती तिथं उत्पन्न झाले तिथं जाऊया.
हां.
मग तिथं इकडे येऊन घरं बांधली लोकांनी.
हां. ओके.
आणि घरं बांधल्यानंतर मग तिथं आता तो स्वयंभू महादेवच्या चरणावरनं दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणारी नदी आहे आणि ती नदी म्हणजे फार महान नदी, वेदगंगा.
ओके.
वेदगंगा अशी ती नदी आहे आणि ती स्वयंभू महादेवाच्या चरणावरनं त्यांचं चरण धूत खाली जाते.
ओके.
एवढं मोठं आपलं हे मोठं क्षेत्र आहे. आम्ही खरोखरच भाग्यवान. मला गहिवरून येत आहे.
की आपण खरोखर भाग्यवान आहे की अशा स्वयंभू असणाऱ्या महादेवाच्या, शिवशंकर शंभू महादेवाच्या गावामध्ये आमचा जन्म झाला. किंवा तुम्हासारख्या लोकांच्या तिकडून तुम्ही इथून नांदायला या स्वरूपात आला, तुम्ही बी फार मोठ्या तुमचं हे आहे, म्हणजे नशीब आहे, त्यामुळे तुम्ही इथं येऊ शकला.
हां, हां. ओके. <chuckles> तर बापूजी, हा सप्ताह किती दिवसांचा असतो?
तर हा सप्ताह म्हणजे असा आहे की पूर्वीचे लोक एकच दिवसाचा करायचा, म्हणजे एक दिवशी सप्ताह होणार, दुसऱ्या दिवशी महाप्रसाद वगैरे असा 1.5 दिवसाचा सप्ताह असायचा.
हां, हां.
तर तिथून आम्ही ते स्वयंभू देवाला लागूनच एक पावणाई म्हणून मंदिर बांधलं गाववाल्यांनी आणि त्याचा महोत्सव म्हणून आणि वर्धापन दिन अधिक सप्ताह असं म्हणून एक आजरा तालुक्यातील तानाजी पाटील म्हणून हे महाराज आहेत, माळकरी महाराज, कीर्तनकार, प्रवचनकार आहेत.
हां. हां.
त्यांनी सांगितलं, लोकांनो तुम्ही असं कराल तर की बाबा तुमचा 1.5 दिवसाचा आहे, 3 दिवसाचा सप्ताह करा. पुढच्या वर्षी आले म्हणाले 5 दिवसाचा करा.
ओके.
त्याच्या पुढच्या वर्षी आले म्हणाले 7 दिवसाचा करा. असं त्यांचं चांगलं मार्गदर्शन ठरलं.
हां.
ते एक चांगले साधू संतांपैकी एक माळकरी आहेत, ते प्रवचनकार आहेत, कीर्तनकार आहेत, प्रबोधनकार आहेत.
ओके.
रात्रीच त्यांचं कीर्तन, पहिलंच कीर्तन त्यांचं, आम्ही त्यांना मान देतो आणि पहिलं कीर्तन त्यांचं होतं. तर रात्री त्यांनी प्रबोधन असं केलं की तुम्ही असं करा, काही लोक कामातून कंटाळलेले असतात, ती घरी जेवलं की पळतात, तर जेवणच शेवट ठेवा आणि प्रवचन कीर्तन अगोदर करा.
हां. <chuckles> ओके, म्हणजे सप्त्याच्या 7 दिवस घरात जेवण बनतच नाही ना कोणाच्याच?
सकाळ संध्याकाळ काय जेवण बनवायची गरज नाही, काय घेतला तर चहा, नाश्ता पण तिथं असतो, चहा पण असतो.
हां.
सकाळी उठलं की मग पहिलं 4ला ते हे लोक उठतात, महाराज लोक उठतात, बुवा महाराज माळकरी.
हां.
4ला सकाळी उठून ते काकड आरती म्हणून असते, ती काकड आरती करतात.
ओके.
काकड आरती झाली की तिथून पुढं मग ते ज्ञानेश्वरी पारायण म्हणून असतं. ते ज्ञानेश्वरी पारायण अखंड 7 दिवसामध्ये ते ज्ञानेश्वरीचं किती 21 काय भरपूर अध्याय आहे ते संपवायचे असतात.
हां, हां.
ते 7 दिवसांमध्ये संपवायचे असतात.
हां, हां. ओके.
मग ते ज्ञानेश्वरी पठण करतात, वाचन पठण करतात लोक, श्रवण करतात. भरपूर जास्तीत जास्त लेडीज लोक वाचायला असतात, लहान मुलं असतात, माळकरी असतात.
ओके.
मग तिथून पुढे ते ज्ञानेश्वरी पठण झालं की नंतर हे असतं, जेवण असतं, महाप्रसाद असतो.
ओके.
महाप्रसाद सर्व लोक सगळ्या येईल त्या कुणीही म्हणजे कोणत्याही शेजारच्या गावाने यावं. गावात तर सगळे अगदी सगळ्यांची चूल बंदच असंच जेवण असतं.
ओके.
लहानापासून मोठ्यापर्यंत, स्त्रीपासून पुरुषापर्यंत सगळी लोकं असतात.
हां, हां.
आणि तिथं मोठं मग महाप्रसाद होतो. पुन्हा संध्याकाळी आणि 4 वाजता पुन्हा गाथा भजन म्हणून होतं.
हां, हां.
संध्याकाळी 4 वाजता गाथा भजन होतं. हे दररोज चालतं. हां, गाथा भजन होतं. गाथा भजन झाल्यानंतर हरिपाठ होतो.
ओके.
हरिपाठ झाल्यानंतर पुन्हा मग प्रवचन चालू संध्याकाळी.
हां, हां.
संध्याकाळी प्रवचन 7 ते 8 पर्यंत प्रवचन असणार.
ओके.
हे 7 ते 8 प्रवचन झालं की 8 ते 9 पर्यंत जेवण असतं, म्हणजे प्रसाद असतो, महाप्रसाद.
हां.
हे सकाळ संध्याकाळ कुणी कुणी किती येऊन जेवावं झालं.
म्हणजे पूर्ण दिवस कार्यक्रम असतो.
पूर्ण दिवस कार्यक्रम असतात. आणि मग ते 8 ते 9 पर्यंत महाप्रसाद झाला की पुन्हा 9 ते 11 पुन्हा कीर्तन.
ओके.
त्याच महाराजांचं. एक दिवसाला एक महाराज असे असतात, 7 महाराज असतात.
हां, हां.
मग तर ते असे त्यांनी प्रवचन आणि कीर्तन सांगायचं.
हां.
मग त्यांचं कीर्तन होतं कितीला की 11ला होतं.
हां, हां.
लोक 9 ते 11च का ठेवलं तर लोक कामं करून आलेली असतात आणि मग कंटाळलेली असतात, म्हणजे त्यांना शरीर त्यांचं थकलेलं असतं.
हं. हां.
मग 2 तासाच्या पुढं ते आ करून जांभया देतात, म्हणून आ करा, 11ला ते बंद असं असतं.
हां, हां. <chuckles> ओके. हां, हां.
मग 11ला बंद केल्यानंतर पुन्हा मग प्रत्येक भुदरगड तालुक्यातील किंवा कोणत्याही येणाऱ्या इच्छुकांना, भजनी लोकांना भजन असतं.
हां.
हरिजागर म्हणून असतो, तो हरिजागर सकाळपर्यंत करतात 4 वाजेपर्यंत.
ओके.
पुन्हा 4ला आणि काकड आरती, असा इतंभूत हा कार्यक्रम ठरलेला असतो आणि हा कार्यक्रम चालतो.
ओके.
आणि माझी गणपती गुरु आणि शंभो महादेव भवानीला माझी एक विनंती आहे की हा इथून पुढे चांगला, याच्या पलीकडे चांगला वर्षानुवर्षे चालावा, एवढीच एक माझी परमेश्वराकडे, गणपती गुरु शंभू महादेव भवानी आई यांच्याकडे मागणी आहे.
हां.
एवढं मी सांगू शकतो.
हां, हां.
मला जे माहिती होतं ते मी सांगितलं. काय चुकलं असलं तर मला माफ करा, चांगलं असलं तर त्यात घ्या.
<chuckles>
याच्यात विशेष म्हणजे सांगतात, अगदी अगदी शेवट मध्ये सांगायला पाहिजे तर पण ते सांगतो, अति महत्त्वाचं आहे. त्यात विशेष जे काय सांगतात, तर देवाचं नामस्मरण करा आणि आधी देवाच्या नामस्मरणाआधी तुमच्या आई वडिलांना जो खरा देव, जो खरा गुरु,
हं, हं. हां.
थोडं गैवरतंय.
<laughs>
तर आपल्याला आपला गुरु आणि देव तर जर कोण असेल तर आपले आई वडील, सासू सासरा.
हो.
मुलींच्या बाबतीत आई वडील असतात गुरु, पण ते ठरलेल्या ह्याच्याप्रमाणे ते इकडं आल्या की सासू सासरा हे त्यांचे खऱ्या गुरुनी खऱ्या देव असतो.
बरोबर.
तर त्यात विशेष म्हणजे सांगतात व्यसन करू नका. दुसरं देवाचं नामस्मरण करा. तोंड मोकळं असतंय, तोंडानं नामस्मरण करायचं असतंय. हात मोकळे, हात कामात असले तरी तोंड मोकळं असतंय.
हां, हां.
आणि तिसरं म्हणजे स्वतःच्या आईवडिलाची सेवा करा आणि स्वतःच्या आईवडिलांना त्रास देऊ नका.
बरोबर.
त्यांचा म्हणजे त्यांच्या आत्म्याचे तुम्ही कळकळ घेऊ नका. हे त्यातलं विशेष महत्त्वाचं आहे. एवढं बोलून मी मला जेवढं समजलं तेवढं सांगितलंय.
आणि खरंच खूप thank you. आम्हाला एवढं काही माहिती नव्हतं. सप्ताह म्हणजे बेसिकली आम्हाला काय वाटायचं की 7 दिवस घरी जेवण बनवत नाही, कीर्तन वगैरे असतं, एवढं काही माहिती नव्हती.
फक्त जेवायचं तर ते असं नाही, भरपूर कार्यक्रम असतात, चांगले चांगले कार्यक्रम.
हो. <laughs> आणि बरं झालं तुम्ही सांगितलं, आता सगळ्यांपर्यंत ही माहिती तरी पोहोचेल ॲटलीस्ट. Thank you.
हो हो, धन्यवाद.